ओम श्री गणेशाय नमः. ज्येष्ठा गौरी आवाहन कथा पूजेची माहिती. ज्येष्ठा गौरी आवाहन कथा व पूजेची माहिती पुढीलप्रमाणे. ज्येष्ठा गौरीचे आगमन भाद्रपद शुद्ध षष्टीला म्हणजेच गौरी आगमन, सप्तमीला पूजन आणि अष्टमीला विसर्जन केले जाते. गौरी म्हणजे पार्वती मातेचे रूप. महाराष्ट्रात ही परंपरा विशेष मानाने साजरी केली जाते. ज्येष्ठा गौरी आवाहन कथा. एकदा पार्वती माता कैलासावर शिवजींसोबत राहत होती. त्यावेळेस मातेच्या मनात विचार आला, माझ्या माहेरी जाऊन आई वडिलांना भेटावे. पण कैलासावरून एकट्याने जाणे सोपे नव्हते. तेव्हा पार्वती मातेने आपल्या दोन रूपांची निर्मिती केली. गौरीच्या रूपात या गौरींना आई वडिलांकडे पाठवून माता म्हणाली, तुमच्या आगमनाने माहेर धन्य होईल. जिथे तुमचे पूजन केले जाईल तिथे लक्ष्मी, ऐश्वर्य व सुखसमृद्धी नांदेल. तेव्हापासून दरवर्षी गौरीचे पूजन केले जाते. विशेषतः ज्येष्ठा गौरी या धन, वैभव व कुटुंब सुख देणाऱ्या मानल्या जातात. ज्येष्ठा गौरी पूजेची पद्धत. आवाहन. गौरींचे स्वागत करून त्यांना आसन देतात. कलश स्थापना. तांदळावर पाणी भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ व पत्र ठेवतात. गौरींची मूर्ती अथवा प्रतिमा हळदी कुंकवाने, फुलांनी, वस्त्रांनी सजवतात. पूजन. अक्षता, कुंकू, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करतात. कथा वाचन. गौरी आगमन व पूजन कथा ऐकतात. नैवेद्य विशेषतः गोडधान्य, तांदळाचे पदार्थ, मोदक, पुरणपोळी अर्पण केली जाते. आरती. देवीची आरती करून कुटुंब सुख समृद्धीची प्रार्थना केली जाते. फायदे. घरात सुख समृद्धी, धनधान्य वाढते. कुटुंबात ऐक्य, सौहार्द टिकते. स्त्रियांना सौभाग्य व मंगल प्राप्ती होते. धन्यवाद.